हल्ली जुन्या साड्या वापरून ड्रेस शिवण्याचा Trend आहे, पण नेमक्या कोणत्या डिझाईनचा ड्रेस शिवावा याबद्दल आपल्याला नेहमी कन्फ्युजन असतं, हो ना? त्यामुळे साडीपासून कोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस आपण शिवू शकतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. Number one, heavy dupatta. आता एखाद्या हेवी साडीचा सुंदर काठ असेल आणि तुम्ही ती नेसत नसाल तर तुम्ही त्या साड्यांपासून मस्त दुपट्टे शिवू शकता. एखाद्या प्लेन ड्रेसवरती कोणत्याही साडीचा दुपट्टा शिवला की तो खूप छान उठून दिसतो. दुपट्टा साधारण एक ते दीड मीटर इतका तुम्ही ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला त्याच्या खाली काठाला काही लेस किंवा काही डिझाईन लावता येतील. हे जे दुपट्टे आहेत ते कायम ट्रेंडमध्ये असल्यामुळे तुम्ही त्याचा उपयोग पुढे बरेच वर्ष करू शकता आणि वेगवेगळ्या ड्रेसेसवरती हे दुपट्टे तुम्ही स्टाईलसुद्धा करू शकता. नंबर टू, साडीचा कुर्ता. येस, साडीपासून कुर्ता शिवायचा विचार असेल तर तुम्हाला मस्त वेगवेगळ्या पॅटर्न्सचे कुर्ते शिवता येतात. आता तुम्ही कोणत्या प्रकारचा कुर्ता शिवणार हे साडीच्या प्रकारावरती डिपेंड करतं. आता जर समजा तुम्हाला अनारकली किंवा फ्लोई कुर्ता शिवायचा आहे ना, तर त्यासाठी शिफॉन साडी उत्तम ठरते. अशा साड्यांवरती तुम्ही मस्त असं अस्तर लावून सुद्धा तो जो कुर्ता आहे तो शिवून घेऊ शकता किंवा तुम्ही साडीपासून ट्रेडिशनल कुर्तीसुद्धा शिवू शकता. स्ट्रेट ट्रेडिशनल कुर्तीसुद्धा साडीपासून तुम्ही शिवू शकता, तीसुद्धा खूप सुंदर दिसते. स्ट्रेट फिटिंग कुर्तीवरती तुम्ही छान प्लाझो घालू शकता. सो अशा वेगवेगळ्या पद्धतीने साडीचा कुर्ता शिवून तुम्ही त्याला स्टाईल करू शकता. नंबर थ्री, क्रॉप टॉप आणि लेहंगा. हो, साडीपासून ट्रेंडी असं समजा तुम्हाला काहीतरी शिवायचं असेल, थोडंसं हटके काहीतरी हवं असेल तर तुम्ही छान क्रॉप टॉप आणि लेहंगा असं सुद्धा शिवू शकता. बऱ्याच जणींना अशा पद्धतीचे जे क्रॉप टॉप आहेत ते खूपच छान दिसतात. सो तुम्ही छान एखाद्या लग्न समारंभामध्ये ते घालू शकता किंवा कोणत्याही फंक्शनसाठी हे जे लेहंगे आहेत ते तुम्ही नक्कीच घालू शकता. यामध्ये ना तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन्स सुद्धा निवडता येतील. सॉफ्ट सिल्क, पैठणी, कांजीवरम अशा कोणत्याही साड्यांच्या प्रकारांपासून तुम्ही छान क्रॉप टॉप आणि लेहंगा शिवून घेऊ शकता, जे तुम्हाला नक्कीच उठून दिसतील. नंबर फोर, साडीपासून तुम्ही गाऊन सुद्धा शिवून घेऊ शकता. येस, साडीचे गाऊन हे सुद्धा खूप सुंदर दिसतात, पण तुम्ही अगदी टिपिकल गाऊन न शिवता या साड्यांपासून तुम्ही छान हेवी गाऊन सुद्धा शिवू शकता. पैठणी, इरकल, पेशवाई अशा कोणत्याही साड्यांपासून हे जे गाऊन आहे ते तयार करता येतात. जर समजा तुम्ही पैठणीचा गाऊन शिवायचा विचार करत असाल ना, तर पैठणीची खरी ओळख असते तिचा पदर, राईट? कारण तिच्यावरती जरतारीचा मोर असतो. सो त्याचा योग्य वापर करून तुम्हाला गाऊनचा पॅटर्न मस्त तयार करता येऊ शकतो आणि ते जी डिझाईन आहे ती गाऊनसाठी खूपच सुंदर आणि खूप उठून दिसते. नंबर फाईव्ह, साडीचा वन पीस. साडीपासून तुम्ही मस्त वन पीससुद्धा शिवू शकता. यामुळे तुम्हाला ट्रेडिशनल प्लस ट्रेडिशनल आउटफिटला थोडासा वेस्टर्न टच मिळेल. हल्ली रेग्युलर बेसिसवरती वन पीस घालण्याचा Trend आहे, राईट? सो या ट्रेंडमध्ये अजून एक छान ट्विस्ट ॲड करून तुम्ही साडीचे वन पीसेस अगदी वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये शिवू शकता. तुम्ही अगदी लाँग वन पीसेससुद्धा शिवू शकता, त्याचसोबत छान शॉर्ट मिनी वन पीसेससुद्धा तुम्ही साडीचे शिवू शकता, जे दिसताना खूपच सुंदर आणि आकर्षक दिसतात.
नंबर सिक्स आहे पैठणी ब्लेझर. येस, ट्रेडिशनल आणि फॉर्मलचा सुंदर असा ब्लेंड म्हणजे पैठणी ब्लेझर. आता समजा तुम्हाला कोणत्याही ट्रेडिशनल इव्हेंटसाठी हा ब्लेझर घालायचा असेल तर तो तुम्ही नक्कीच घालू शकता. मध्यंतरी श्रद्धा कपूरचा पैठणी ब्लेझर घातलेला लुक खूप व्हायरल झाला होता, तुम्ही बघितलाच असेल. सो त्यामधून सुद्धा इन्स्पिरेशन घेऊन तुम्ही स्वतःसाठी त्या प्रकारचा पैठणी ब्लेझर जो आहे तो नक्कीच शिवू शकता. अशा पद्धतीने साडीपासून कोणते वेगवेगळ्या प्रकारचे आउटफिट्स किंवा ड्रेसेस शिवता येतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.